15 वर्षात हा बारामतीचा चेहरा बदललेला आहे.
sharad pawar साहेबांनी बारामतीच्या विकासाला सुरुवात केली.
नाही नाही नाही, आता हे पाहायचं झालं तर हे जनतेवर अवलंबून आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं की
56 वर्षांनी सत्तेत आहे, पण चेहरा बदलायला आत्ताचे 15 वर्ष लागल्यात.
आमदार अजितदादा पवार यांना मानणारा वर्ग हा फार मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळा आहे.
विधान करणाऱ्याला काय आपण कुणी बोलतं त्यांना लगाम लावू शकत नाही.
त्यामुळे जो काही विकास झाला तो दादांच्या काळातच झाला.
कुठल्याही विशिष्ट व्यक्तीच्या मागं जाण्यापेक्षा त्या व्यक्तीचं काम, त्या कामाच्या मागं तुम्ही उभा राहा.
खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये एक सांगायची ही वस्तुस्थिती आहे, मी तुम्हाला सांगतो की बारामतीमध्ये नामदार अजितदादा पवार यांना मानणारा वर्ग हा फार मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळा आहे. त्यांची 91 सालापासूनच त्यांची जी वेगळी जी खाती आहे, त्यांची जी वेगळी जी माणसं जोडण्याची एक कला आहे, त्यांच्यामध्ये असलेले एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येकाला आपलंसं करणं, प्रत्येकाला आपलंसं जीवाभावाची माणसं जोडणं ही त्यांच्यामध्ये. आणि त्याच्यामुळेच जर एखाद्याला काम होत असेल तर येस ऑर नो म्हणून त्याच्यामुळं हा बारामतीचा विकास हा अत्यंत चांगल्या प्रकारचा तुम्ही पाहिला असेल. ज्यावेळेस दादा उपमुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर आपलं RTOचं कार्यालय हे बारामतीमध्ये आणलं, नाहीतर आम्हाला स्वातंत्र्य कार्यालय नव्हतं, आम्हाला अकलूजला जावं लागायचं, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं नामदार अजितदादा पवार यांनीच खऱ्या अर्थाने हा विकास हा बारामतीचा केलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ मात्र मनामध्ये शंका बाळगू नका.
ajit pawar सरकारमध्ये सामील झाल्यात, हे विकासाच्या मुद्द्यावरून हे सरकारमध्ये गेल्यात.
पाठिंबा आहे का बारामतीकर म्हणून?
हो, भरपूर भरपूर 100% आमचा विकासाला पाठिंबा आहे, आमचा अजितदादाला पाठिंबा आहे.
का बरं? अजित पवारांचं काम कसं चांगलं आहे बारामती?
100% चांगलं, 1% बी नाही. आता आम्ही जसं आम्हाला कळतंय ना, 15 वर्षात हा बारामतीचा चेहरा बदललेला आहे. आता बोलाय नको, पण 56 वर्षांनी हे ते सत्य ते, पण चेहरा बदलायला आत्ताचे 15 वर्ष लागल्यात. हे कुठंतरी बघण्यासारखं दृश्य म्हणजे बारामतीकरांनी बघावं. आणि समोरासमोर सगळ्यांना दिसतं की बारामतीचा विकास हा आत्ताचा गती ना ही फक्त 15 वर्षात वाढलेली आणि भरपूर वेगाने बारामती हे विकास करते आणि दादांच्या पाठीमागं 100% उभा राहणार आहे, ह्यात काय वादच नाही.
म्हणजे अजित पवारांनी विकास केला. यंदा वहिनी का ताई?
100% वहिनी, कारण की वहिनींचं कार्य चांगलं आहे.
का बरं?
त्यांनी गोरगरिबांच्या महिलांसाठी त्यांनी ही टेक्स्टाईल पार्क उभा केला आहे आणि त्यांचा महिलांसोबत संबंध चांगला आहे आणि त्यांचं कार्य चांगलं आहे त्यांच्या प्रतिष्ठानच्या मार्फत, सगळ्या ह्याच्यामार्फत, ट्रस्टच्या मार्फत.
आणि त्यांचं कसं आहे, एक औद्योगिक म्हणून पण त्यांनी चांगलं काम करतात. आणि माणसांना काय पाहिजे, थोडा विकास पाहिजे आणि दोन फक्त घास फक्त पोटाला पाहिजे. ते वहिनी द्यायचं काम करतात, दादा विकासाचं काम करतात, दादा युवकांना रोजगार कसा मिळेल हे बघतात. आणि ही जी विकास दिसते ना तुम्हाला आता, हे सगळं दादांनी केलेलं आहे. इकडे बी बघा, इकडे बी तुम्ही दाखवा, हा सगळा विकास दादांचा आहे. हे एवढ्या 15 वर्षातला विकास आहे. तरुण पिढी ही दादांच्या सोबत आहे, 100% सोबत आहे आणि दादा म्हणतील तसंच होणार आहे.
दादांनी आजपर्यंत जे बारामतीसाठी काम केलं ते नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि दादा कुठल्याही सरकारमध्ये असताना उपमुख्यमंत्रीच होते आणि तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे पहिल्यापासून राहिल्या आहेत. त्यामुळे त्यांनी पहिला विचार हा बारामतीचाच केला असं जरी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. बारामतीकर म्हणून दादा सत्तेत असताना बारामतीसाठी 500-500 हजार हजार कोटीचे निधी येतात, त्यावेळेस दादा कोणत्याही सरकारमध्ये ह्याचा विचार करण्याइतका मी तर मोठा कार्यकर्ता नाही आहे. त्यामुळे दादांनी घेतलेला निर्णय माझ्यासाठी मोठाच असेल.
यंदा सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
नक्कीच विकास पुरुषाच्या मागं ज्यांनी साथ दिली ते विकासाच्या मार्गाने चालणाऱ्या सुनेत्रा वहिनीच निवडून येतील, कारण की युवकांसाठी ज्यांनी काम केलं ते दादा आणि युवक नक्कीच त्यांच्या मागं उभं राहतील.
दादांनी बारामतीच्या विकासासाठी सत्तेत सामील झालेले आहेत आणि दादा सत्तेत असल्यानंतर विकास कामं भरपूर होतात. बारामतीमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, विकास कामाचा आढावा दादांच्यासारखा कोणीच घेऊ शकत नाही.
यंदा ताई का दादा?
दादा.
हे आणि सुनेत्रा वहिनी की सुप्रिया सुळे?
वहिनीच.
वहिनी.
जे दादा उमेदवार देतील तो उमेदवार.
का बरं?
आणि दादा हा बारामतीचा विकास पॅटर्न आहे. त्यासाठी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे बारामतीकर म्हणून उभं राहणं हा आमचं काम आहे.
काय विकास केला अजित पवारांनी बारामती?
दादांनी सांगण्यापेक्षा बारामतीत फिरून बघितल्यानंतर कळतं की बारामतीचा विकास काय केला आणि कसा केला ते. बाहेरच्या तालुक्यामध्ये गेल्यानंतर आपण रस्ते पाहिलेत, पाण्याची सोय पाहिली, तर बारामतीकरांसाठी दादांनी पाण्याची सोय आणि रस्ते हे खूप छान केलेले आहेत. बाकीचाही विकास भरपूर सांगण्यासारखा आहे, तो सांगण्यापेक्षा बारामतीकर म्हणून बघितलेलं कधीही चांगलं.
सामील झाले, एक बारामतीकर म्हणून काय वाटतंय?
ajit pawar सरकारमध्ये सामील झाले याबद्दल आम्हाला आनंदच आहे, कारण की ते सरकारमध्ये जमा झाले विकास कामासाठी. बारामतीच्या विकास कामामध्ये कुठेही हे होऊ नये, काय म्हणतात त्याला, बारामतीच्या विकास कामामध्ये हे पडू नये, गॅप पडू नये, ह्यासाठी ते जमा सरकारमध्ये गेलेले आहेत. त्या सरकारमध्ये
अजित पवारांनी बारामतीचा विकास केला की शरद पवारांनी?
आम्ही जसं कळतंय, जसं आम्ही कळतंय, जसं मतदान करतोय, तसं तर आम्ही दादांनाच बघितलेलं आहे. त्यामुळे जो काही विकास झाला तो दादांच्या काळातच झाला. त्यामुळे आम्ही सुनेत्राताई आणि दादांच्या बरोबरच आहोत.
आता जर निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत झाली तर बारामतीकर म्हणून कोणाला पाठिंबा देणार?
बारामतीकर म्हणून आम्ही दादा जो माणूस देतील त्याच माणसाला आम्ही निवडून आणू.
अच्छा.
सुनेत्रा पवार जवळपास निश्चित झालेले आहेत.
हां, त्यांनाच आम्ही निवडून आणू.
नाही नाही नाही, आता हे पाहायचं झालं तर हे जनतेवर अवलंबून आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं की माननीय नामदार अजितदादांना मानणारा वर्ग हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा बारामतीमध्ये हा फार वेगळा आहे. दादांनी प्रत्येक, मग तुमचा खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, तालुका पंचायत समिती असेल, तुमची जिल्हा बँक असेल, बारामती सहकारी बँक असेल, प्रत्येक बँकेवर दादांचं वर्चस्व आहे. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी लोकं त्यांनी जीवन निवडलेली आहेत ही प्रत्येकाला आपलंसं करून येत्या निवडणुकीमध्ये दादांनाच बहुमताने आदरणीय सुनेत्रा वहिनी हा विजय होतील, ह्यामध्ये तुम्ही कुठं मनामध्ये शंका बाळगू नका.
एकदम चांगल्या दर्जाचं काम आहे. म्हणजे ते 50 वर्षापूर्वी पुढचा विचार करून त्यांनी इथं बरेचसे कामं केलेले आहेत आणि त्या कामांमधून बारामती आता पहिल्या 20 वर्षापूर्वी छोटीशी बारामती होती आणि आत्ता जवळपास ग्रामीणचे बरेचसे गावं म्हणजे जळोची भाग असन, तांदूळवाडी असन, नॉन म्युन्सिपल असेल, हे सगळे भाग जोडलेले असतानासुद्धा त्या भागामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट ह्या सर्वच गोष्टी त्यांनी पूर्णपणे त्या भागातसुद्धा पुरवलेल्या आहेत आत्ता ह्या 5-7 वर्षाच्या काळामध्ये. नाही, याचा विषय कसा आहे की एकतर अजितदादांनीच ह्या सगळ्या भागामध्ये पक्ष असेल किंवा बारामती शहर असेल किंवा ह्या आजूबाजूचे विधानसभेचे मतदारसंघ असतील, सर्व भागामध्ये अजित पवारच पोचलेले आहेत, त्यांनीच कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं एकतर ajit pawar आणि दुसरं म्हणजे सुनेत्रा वहिनींनी पण पक्ष म्हणजे तसं कोणतंही पद नसतानासुद्धा त्यांनीसुद्धा बरेचशी कामं, सामाजिक कामं भरपूर केलेले आहे. त्याच्यामुळं आणि जनतेशी टचमध्ये जरी सुप्रिया सुळे 15 वर्ष इथं खासदार असल्या तरी त्या कुणाच्याच टचमध्ये नव्हत्या, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा टच सुनेत्रा वहिनींचा आहे.